बौद्ध धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या आमदार उपाध्याय यांच्यावर गुन्हा दाखल करा. मुंबई, बोरिवलीच्या नॅशनल पार्कमधील 2000 वर्षापूर्वीची कान्हेरी गुंफा येथील बौद्ध लेणी ही बौद्ध धर्मियांची नसून हिंदू धर्मियांची आहे. त्या ठिकाणी महादेवाचे पुरातन मंदिर आहे, असे बोरिवली चे आमदार संजय उपाध्याय यांनी नुकतेच वक्तव्य केले आहे. त्यामुळे बौद्ध धर्मियांमध्ये प्रचंड आक्रोश पसरला असून आमदार उपाध्याय यांनी जाणीवपूर्वक बौद्ध व हिंदू धर्मियांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी असे वक्तव्य केले आहे. त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. आमदार संजय उपाध्याय यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब ॲट्रॉसिटी कायद्यानुसार अटक करावी. सर्व उपनगरातील बौद्ध बांधवांना कान्हेरी गुंफा येथील बौद्ध लेणींच्या सन्मानार्थ संरक्षणार्थ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन बुधवार 13 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात येणार आहे. यावेळी आमदार संजय उपाध्याय यांच्या कार्यालयासमोरच जोडे मारो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती रिपाईंचे ज्येष्ठ नेते प्रकाश बनसोडे यांनी दिली. या आंदोलनाबाबतचे निवेदन परिमंडळ 10 व 11च्या पोलीस उपायुक्तांना देण्यात आल्याची माहिती सरचिटणीस उत्तर मुंबई जिल्हा अनिल कोकणे, अध्यक्ष चारकोप विधानसभा जगदीश
Republican party of India Charkop तालुका आणि उत्तर मुंबई जिल्ह्यातील काही कार्यकर्त्यांनी मी महाराष्ट्राचा नेता म्हणून माझ्याकडं एक व्हॉट्सअपचा व्हिडिओ पाठवला. त्याच्यानंतर आम्ही सर्व बसून चर्चा केली. त्यात असं आढळून आलं की संजय उपाध्ये हे बोरली पश्चिमचे आमदार आहेत, ते लोकप्रिय आमदार आहेत, लोकांची कामं करणारे आमदार आहेत. वास्तविक जनप्रतिनिधींनी कोणत्याही भौगोलिक तत्वाबद्दल किंवा भौगोलिक कारणाबद्दल बोलत असताना त्या गोष्टीचा इतिहास तपासायला हवा. पुरातत्व विभागाकडून काय निर्णय झालेला आहे का याची शहानिशा करायला हवी होती. 30-40 वर्षापूर्वी पुरातत्व विभागानं कान्हेरी गुफा येथे बौद्धाची लेणी आहेत असा निर्णय दिलेला आहे आणि हा जगजाहीर निर्णय आहे. यापूर्वी या बोर्लीचे विद्यमान आमदार आणि खासदार माननीय गोपाळ शेट्टी, माननीय विनोद तावडे, माननीय सुनील राणे यांनी आपल्या आपल्या कारकिर्दीत कधी हा प्रश्न उपस्थित केला नाही. परंतु उपाध्याय यांना हे कुणी सांगितलं की त्याचा पुरावा त्यांनी सादर करावा. आणि दुसरी गोष्ट अशी की बौद्ध बांधव हे हिंदू बांधवांच्याबद्दल कधी अपशब्द वापरत नाहीत आणि आम्ही त्यांच्या देवदेवताबद्दल कधीही त्यांचा अपमान होईल अशी वक्तव्य करत नाही. ह्यांनाच आता कुठून साक्षात्कार झाला की शंकराबद्दल सगळ्या धर्माच्या लोकांना आदर आहे, शंकराबद्दल सगळेच लोक चांगलं बोलतात. तेव्हा त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते बौद्ध बांधवांच्या भावना दुखावणार आहे. उत्तर मुंबई जिल्हा नाही, पुऱ्या महाराष्ट्रात त्याचा उद्रेक झालेला आहे.
आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर मुंबई जिल्ह्यातील चारकोप तालुका अध्यक्ष माननीय जगदीश झालटे यांनी या संदर्भात रविवारी मीटिंग आयोजित केलेली आहे उत्तर मुंबई जिल्ह्याची. त्या मीटिंगमध्ये उत्तर मुंबई जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहतील. त्यानंतर पोलीस स्टेशनला, बोरिवली पोलीस स्टेशनला एक त्यांच्या वतीने एक निवेदन सादर देण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे परिमंडळ 11चे उपायुक्त माननीय जाधव साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. सर्व तालुका अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष आणि कार्यकर्ते मिळून जो निर्णय घेतील तो मला बंधनकारक राहील. परंतु कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की संजय उपाध्यायांनी बौद्ध लोकांची माफी मागावी, अन्यथा त्यांचं जे बोरलीमध्ये कार्यालय आहे सेवालय, त्या कार्यालयासमोर जोडेमारा आंदोलन घेण्यात येईल. मी संजय उपाध्यायाशी बोलण्याचा 2 वेळा प्रयत्न केला, पण ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यांची काय भूमिका आहे त्यांनी आम्हाला सांगावी. त्यांनी जे म्हणणं मांडलेलं आहे ते उत्तर मुंबई जिल्ह्यातील लोकांना संतापजनक असं वाटते. त्यामुळं याचा जर उद्रेक झाला तर त्याची सर्व जबाबदारी संजय उपाध्याय यांच्यावर राहील. BJPमध्ये रिपब्लिकन पार्टी त्यांचा मित्रपक्ष म्हणून कार्य करतो आहे. अशा वेळी मित्रपक्षांना महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली असताना दुखावणं हे परवडणारं नाही. त्यामुळं त्यांनी BJPच्या वरिष्ठ लोकांनी या गोष्टी दखल घ्यावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी एवढीच मागणी आहे. आणि जो उद्याच्या रविवार निर्णय होईल तो आम्हाला बंधनकारक राहील आणि उद्या काय उद्रेक झाला त्याची सर्व जबाबदारी संजय उपाध्याय अशा अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.